आपला डोसा आलाय बघा हे. छान असा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आपण निघालोय पुढच्या प्रवासासाठी. जवळपास 2 वाजेपर्यंत आपण पोहोचल असं मॅपवरती दाखवतंय. म्हणजे 3च होतील माझा अंदाज आहे असा, कारण काम चालू असल्यामुळं बारीक रस्त्याने जावं लागतं, ट्रॅफिक खूप आहे. मंडळी, आपण पोहोचलो आहे, कोचीच्या पुढं आलो. तर इथला चहा प्यायचा आपल्याला, पण चहाचं हॉटेल असं काही सापडं नाही स्पेसिफिक. ठीक आहे, तरी शोधू आपण. बीच तर आहे इथं फिरण्यासारखं, पण दुसरं अजून काय आहे का विचारू आपण इथं. आणि जवळच एक आलापूरचा बीच आहे, तर त्याचा शोध घेत घेत चाललो आहे. सहज आपला आता रस्त्यावर फेरफटका मारतोय, इथल्या रस्त्यावरती फेरफटका मारतोय, गाड्या वगैरे वाहते ते. पाऊस छान असा झालेला आहे, बीच वगैरे बघून झाले. आता जवळपास इथल्या ज्या बसेस आहेत त्यांना काच नाही आहे, शटर टाईप असं काहीतरी दिलेलं आहे. ते एक मला लय भारी वाटलं बघा इथलं. कृष्णाचं मंदिर गाय नाही, असं होणारच नाही. मंदिराच्या बाजूला छान असा तलावच म्हणू आपण ह्याला. बस स्टॉपवरती एका लोकल बसने आपल्या इथला आमलापुझा म्हणून एक टेम्पल आहे इथं, ते बघायचं. एक अर्धा तासाचा रस्ता दाखवायला. बसचा लयच मोठा प्रॉब्लेम आहे इथं. बस काय मला बसची का नाही, कुठली लागते काय नाही, चुकीची बस होती ती, ती जात नाही आहे तिकडं. ते नाव पण वाचताय. ह्या समोरच्या दरवाज्यातूनच आपण आतमध्ये एक वेगळी प्रथा बघायला भेटली. लहान मुलं होते, त्यांची काहीतरी कसली तरी पूजा करतात ते आणि त्यांच्यावरनं एवढंच हे म्हणजे अन्नदान केलं जातं तिथं, मोजून अन्नधान्य. शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून मी स्वागत करतो. आपण काल इथं मागे एक हॉटेल लॉज आहे, लॉजमध्ये मुक्कामाला होतो आणि कालपासून आपलं चाललं आहे की बाबा तो घाट बघायचा आहे आपल्याला, ते घाटातला व्ह्यू घ्यायचा आहे, छान असा व्ह्यू घ्यायचा आहे, तर तो आज आपल्याला बघायला भेटणार आहे. आता सकाळच्या वाजलेत 8 आणि आपली गाडीने आपण करणार आहोत प्रवास स्टार्ट. आणि नंतरने तिथला व्ह्यू वगैरे मी बी फर्स्ट टाईम बघतो, मला पण माहीत नाही, पण मी ऐकून आहे खूप छान व्ह्यू आहे, खूप भारी बघायला. सो आपण ते एन्जॉय. लो सफर <laughs> सुरू हो गया.
परोठा में क्या रहता है? परोठा, ओनली परोठा.
सकाळचा टी टाइम झालेला आहे.
ट्रायपॉड.
चेष्टा लावली मग आपली सरांनी.
घेतला आणि डोसा घेतल्याच्या नंतर आता जाऊया. काय जास्त चहा पिल्याने पित्त व्हायची पण भीती या. सो चहा तर कमी करण्याचा प्लॅनिंग चालूच आहे माझा. जेवढा कमी म्हणजे बंदच करायचा विचार चालू आहे. चला, पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. खालासरी घाट आहे हा, खालासरी घाट आहे मंडळी. आणि ते वरती जे असतात ना, वरती एकदम एकदम वरती, तिथं पण गाड्या कॅमेऱ्यात दिसत नाहीत, पण डोळ्याने दिसत गाड्या जातात तिकडून. जबरदस्त घाट आहे. बेकार रे. Bye bye. आपण ज्या घाटातून फिरतोय तो खालासरी घाट आहे आणि वेस्टर्न घाट आहे. खूप मोठा घाट आहे, जबरदस्त घाट आहे. आयुष्यात पहिल्यांदा एवढा जबरदस्त घाट बघतोय. हाईट तर काय विचारू नका, खूप हाईटला आहे. आणि इथं विशेष गोष्ट म्हणजे घाटामध्ये पोलीस थांबले ट्रॅफिक हँडल करायला. ट्रॅफिक व्हायच्या आधीच थांबलेले ते सकाळपासून येऊन गाडी घेऊन मस्तपैकी. ही गोष्ट पण छान आहे इथली, मला आवडली. बघा घाटात आता तुम्ही घाट एन्जॉय करा, मी पण घाट एन्जॉय करतो. तुला काहीतरी झालं वाटतं. बघा ना कसलं भारी आहे मग काय व्ह्यू दिसतो डोळ्यांना. कॅमेऱ्यात एवढा क्लिअर येतोय का माहीत नाहीये, पण डोळ्यांना जो व्ह्यू दिसतोय वा. अजून आणि तिकडं तर बघा, तिकडं तो काय धुकं येतो बाप. फोटोग्राफी चालली तर चहाच्या मळ्यात. ते बघा, बघू शकता लोक फोटो काढतात चहाच्या मळ्याचे.
बघा कसं. चहा बंद करायचं ठरवलंय, टी प्यायचं आता. वलपुंद म्हणून एक काहीतरी पदार्थ आहे, तो टेस्ट करतो मी. अजून एक घेतलाय, आवडलं मला वलपुंदा, मस्त. प्रवास छान चाललाय, मस्तपैकी आपण एन्जॉय करतो इथला प्रवास. इथं भरपूर ठिकाण आहेत बघण्यासारखी, पण आपण सगळे बघितले नाही. पण जे म्हणतात ना केरळामध्ये आल्याच्या नंतर इथला वातावरण वगैरे, आणि विशेष म्हणजे हे जंगलातलं वातावरण, काय क्लास केलंय, मस्त, एक नंबर मजा आली. आणि नेहमी नेहमी यावं यावं यावंसं वाटेल असं वातावरण पण तयार झाले. पाऊस काळ असल्यामुळं एक नंबर मन कसं प्रसन्न होतंय बघा.
माकडं, अरे.
बाप कसं झाडात कसं आली ते काय हा?
आणि आपल्याला
नीट भेटलं तेवढं.
फायनली मंडळी, आम्हाला हरणं दिसलेले आहेत. हे बघा, शेवटी काय ना काय निदान फुलाची पाकळी. पाऊस पण सुरू झाला इकडं थोडा थोडा.
पोस्ट बॉर्डर आली कर्नाटकाची. तिथं विजय माहिती देतोय काय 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 नाही गाडी, तर ते डॉक्युमेंट वगैरे घेऊन गेलाय बरीच. सो एक 5 मिनिटं वेट करावं लागणार आहे आणि नंतर मग.
मस्त. आता कर्नाटकमध्ये आपण एंट्री केलेलीच आहे.
कर्नाटकमध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे आता थोडस कन्नडमध्ये बोलावं असं वाटतंय. विजय उट्ट माडीने
म्हणजे
जेवला का? पाऊस चालू झालाय बाहेर, रिमझिम चालू झाली पावसाची, जोरात येण्याची शक्यता आहे बघा. ढग वगैरे आलेले आहेत भरपूर.
चक्क माणसांनी नाही तर पावसानेच आपलं स्वागत केले डायरेक्ट कर्नाटकामध्ये. वा, क्या बात है.
तयार राहा, ट्रेक करण्यासाठी, फिरण्यासाठी गाड्या तयार करून ठेवा. सर्व्हिस.